ahmednagar जिल्ह्यातील शेवगाव शहरात श्री गणेशाचं जल्लोषपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. ढोलताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत जल्लोषपूर्ण वातावरणात शेवगाव शहरात गणेश भक्तांनी लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिलाय. आकर्षक मिरवणुका, विद्युत रोषणाई यामुळे रस्ते उजळून निघाले होते. शहरात मानाच्या अखेरच्या श्रींच्या मूर्तीचं रात्री 12 वाजता विसर्जन झालं. यंदा पोलीस प्रशासनाने डीजे वाजवण्यास परवानगी दिल्याने गणेशोत्सवातील 9व्या आणि 10व्या दिवशी अनेक मंडळांनी डीजेच्या दणदणाटात गणपतीचं विसर्जन केलं. तर मानाच्या 6 मिरवणुका पारंपरिक ढोल ताशाच्या तालावर शांततेत पार पडल्या. शेवगाव शहरातील साम्राज्य युवा ग्रुप मंडळाच्या मिरवणुकीत मुलींचे लेझिम पथक लक्षवेधी ठरले. 1985 साली स्थापन झालेल्या गणपतराव जाधवांच्या पेशवेकालीन गणपतीची आणि लाटे गणेश उत्सव मंडळाच्या पहिल्या मानाच्या श्रींची तहसीलदार प्रशांत सांगडे आणि पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या हस्ते आरती करत मिरवणुकीस प्रारंभ झाला. मुख्य मिरवणुकीत मानाचा लाटेचा गणपती, भोईराज मंडळ, शिवशक्ती युवक मंडळ, भगतसिंग मंडळ, बालाजी मित्र मंडळ आणि टिळक मित्र मंडळ आदी 6 मंडळांनी सहभाग घेतला. तर यावेळी पोलीस प्रशासनाकडून 3 दिवस शेवगाव शहरातील गणपती विसर्जन मार्गावर तसेच प्रमुख चौकात बैठा पोलीस पथक आणि फिरते पथक स्थापन करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाने चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तर जोहरापूर आणि वडुले येथील ढोरा नदीत नगर परिषदेने गणपतीचं विसर्जन करण्याकरिता योग्य नियोजन केलं होतं. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Shevgaon, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.